कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
औरंगजेबाची कबर गेले 400 वर्ष औरंगाबादमध्ये आहे. त्याचं नामांतर सुद्धा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री संभाजीनगर त्या जिल्ह्याचं झालेलं आहे. आणि एकीकडे फक्त राजकारण करण्यासाठी, कारण या आधी 10 वर्ष या भाजप शिवसेना युतीचं म्हणजे महायुतीचं सरकार होतं आणि 10 वर्षात त्यांना कुठे हा विषय आठवला नाही, पण लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा विषय मुद्दाम घेत आहेत. आता उद्या काही दिवसांनी केंद्रामध्ये आता बघितलं असाल की शेअर मार्केटमध्ये घसरण, महागाई, बेरोजगारी, आता उद्या सांगतील की ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त करा असं सांगतील. म्हणून लोकांनी या विषयाकडे कशा पद्धतीने बघितलं पाहिजे लोकांनी ठरवलं पाहिजे, तरच या देशाचं आणि या राज्याचं भलं होईल.
कडे औरंगजेबाच्या कबरीसाठी देखभालीसाठी लाखो रुपये खर्च होतात केंद्र सरकारचे, मात्र सिंधुदुर्ग किल्ल्यावरील शिवराजेश्वर मंदिराला मात्र निधी दिला जात नाही. ह्या दुटप्पी भूमिका नाही का?
नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्यावरचं शिवराजेश्वर मंदिर आहे आणि अनेक मंदिर आहेत ऐतिहासिक कालापासून. आता आपण बघितलं असेल की गेले संभाजी महाराजांचा देसाई वाडा जो होता तो कालपर्यंत हस्तांतरित करून नव्हता आणि आता लोक कुठे हे जागे झाले. आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल की कबरीला दरवर्षी 6 लाख रुपये केंद्र शासन त्या म्हणजे देखभाल दुरुस्तीसाठी देतं. अनेक वर्ष कबर त्या ठिकाणी आहे. मग उद्या ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त कराल की काय? म्हणजे जर आपल्याला अशा गोष्टी असेल तर उद्या ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त करावं लागेल तुम्हाला. आणि त्यामुळे अशा गोष्टीमुळे लोकांचं लक्ष कुठेतरी वेगळीकडे न्यायचं हा दृष्टिकोन कुठेतरी चालू आहे.